मी राधानगरी डेपोचा वाहक पांडुरंग चौले बोलतो आहे. राधानगरी परेल राधानगरी गाडी आम्ही परेलवरून सकाळी सा सात वाजता सुटलो आणि प्रवासी सेवा करत आम्ही कराड, सातारा, कराड सर्व स्टॉप करत आम्ही इथेपर्यंत आलो होतो. आमच्या ह्याच्यात तांदूळवाडीचे जोडपं होतं, जे लहान लहान मुलासोबत सोबत होतं आणि त्यांच्या विनंतीनुसार आम्ही त्यांना तांदूळवाडीत सोडतो असं सांगितलं. आणि त्यानंतर मी ज्यावेळेस तांदूळवाडी सोडण्यासाठी त्याच्या महत्त्वाच्या स्टॉपवर उतरलं, त्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा जरा गाडी पुढं घ्या म्हणजे आम्हाला सोयीस्कर पडेल. त्यानुसार मी विनंती केली ड्रायव्हरांना आणि माझं मी साईड दाखवत एका साईडला गाडी घेतली. गाडी घेतल्यानंतर त्यांना उत उतरवलं उतरवलं आणि गाडीचा पिक गाडी जा म्हणजे सो सोडण्या जाऊ देण्याच्या याच्यात असतानाच पिकअप घ्यायचा घेत असतानाच पाठीमागं गाडीचा थडकल्याचा आवाज आला आणि त्या आवाज आल्यानंतर आम्ही बघितलं तर पाठीमागं आमच्या गाडीला टू व्हीलर थडकली होती आणि त्यामध्ये दोन प्रवास दोन टू व्हीलरवाले गाडीला थडकून खाली पडले होते. एका दोघे पण जरा बेशुद्ध पहिल्यांदा होते आणि त्यानंतर मग एकाला शुद्ध आली, तिथं जरा थोडं नाकातून रक्त गळत होतं आणि दुसरा होता ते त्यांच्या जरासं डोक्याला जरा थोडा मार बसला होता साईडला, एका साईडला इकडे डोळ्याच्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे जर त्याचा जरासं ते शुद्धीत होते, फक्त हालचाल जास्त करत नव्हते, पण थोडं रक्त येत होतं. आणि त्यांना पोलिसांनी ब पोलिसांनी आम्ही बदललं. त्यानंतर आमच्या इस्लामपूर आगार व्यवस्था बसस्थानकाला पण कळवलेलं आहे. पोलीस आले, त्यानंतर पोलिसांनी ॲम्ब्युलन्स बोलवून सदर प्रवास सदर टू व्हीलरवाल्यांना हॉस्पिटलमध्ये मार्गस्थ केलं. आणि अजून आमचे साहेब आम्ही आमचे वरिष्ठ अधिकारी आहेत ते इस्लामपूरचे ते येत आहेत आणि पोलीस स्टेशनच्या पोलिसांच्या बरोबर संग हे करून गाडी हलवण्याचा आम्ही हे करतो.
कोणत्या हॉस्पिटलला नेलं?
कोयना हॉस्पिटलला नेलेलं आहे.
कराडला,
हां, मग इथं कुठेतरी इस्लामपूर, हां इस्लामपूर कोयना हॉस्पिटलला असं त्यांना नेलेलं आहे.
इस्लामपूरला. ओके, ठीक. काय हकीकत काय झाली?
गाडी अ, लहान मुलगा होता, ते मुलगा होता त्याला उत- अ, उत- उतरलं आणि थांबलेल्या गाडीला येऊन मागून धडकली.
प्रकाश मधू कांबळे, पिरळ गाव. इथं हे म- पाठीमागून गाडी आमची साईडला ल- घेतलेली होती, पण पाठीमागून येऊन त्यांनी डायरेक्ट ठोकली गाडी.
ही गाडी का थांबली होती?
दोन पॅसेंजर उतरणार होती, लहान मुलगा होता, त्याच्यामुळं थांबवली.
हां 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 ओके ओके, ठीक.